नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत गोरसई मैदानात. तर बघूया इथे कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते. नक्कीच इथे आता भाऊस देखील आहे. भाऊस कुठून आले?
आम्ही आलो वावेघर.
आलोय जरा पुण्यावरून.
कुठून?
पुण्याच्या.
वावेघर, वावेघर.
मग कसा असणार आहे इथे?
नाही, मी पुण्याचा आहे.
काय शर्यती वगैरेचा आनंद घ्यायला आले
अयो पुण्याचा नाही भाऊ, आपली शर्यत जमलेले,
मी आलोय शर्ती बघासाठी, इतपत आलोय इकडं कुठून.
इथपर?
आपली एक शर्यत जमलेले.
हा.
हा हा,
दादा सरकारचा वजीर, दादा सरकारचा एक आपला सर्जा.
सर्जा.
आपले सर्जाला लंपी झाले, बरोबर.
हा
आपण आता जस्ट 10 दिवस झालं वजीर उतरवला एक. आता शर्यत आपली चालले, निंबोलीवाल्यांचा वजीर, आपला वजीर.
हा, वजीर. ठीक चालेल ना.
आज चालले शर्यत.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, नक्की आज गुलाल घ्याल.
Thank you, thank you. चला.
आणि चला आता आपण बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते मैदानात.
युट्यूब चॅनल सांगा मग आता लगेच.
इथे आपण बघतोय एकदम छोट्या अशा गाडा मालक आपण बघतोय, कारण भरपूरच जल्लोष चालू होता यांचा. तर बघूया आता चिमुकल्या गाडा मालकांशी बोलून त्यांचा आनंद कसा येते. तर बाबू, तुझं नाव काय
रोनित हरिभाऊ केने.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
माऊली.
माऊली. कुठलं आहे माऊली?
कवाड.
कवाडचा ना. आणि आज पेरा कोण होता माऊलीला?
सोन्या.
सोन्या का? सोन्या कुठला आहे?
कुठं? दाबाडचा सोन्या.
दाबाडचा सोन्या. आणि या जोडीने आज गुलाल घेतलेला आहे, त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर.
आणि बघताय आपल्या पाठीमागे एकदम छोटे छोटे मित्र परिवार, याबद्दल काय सांगाल?
काय बैल पळायला लागला, सगळे देतात आता.
बरोबर आहे. आणि शाळा वगैरे जाता ना शालन, मग शालांच्या आपल्या शर्यतींचा नाद करता, घराच्या काही बोलत नाही का?
नाही.
बोलता नाद करा बोलता का? हा, अभ्यास पण करायचा, नाद पण करायचा. आणि कसा आनंद असणार आहे घरी गेल्यावर?
एक नंबर जल्लोषातच.
एक नंबर जल्लोष होतात ना. आणि आपल्या दावणीला अजून कोण कोण आहे?
नाही, आपला एकटा एकच वाघ.
एकच आहे ना. ठीक आहे, चला. गणपती बाप्पा. तर दादा काय सांगाल, आज आपण गुलाल घेतलेला आहे भरपूर दिवसानंतर.
भरपूर दिवसां म्हणजे पहिली शर्यत आमची सोन्याची पहिलीच गाडी गुलालात राहिली, खूप आनंद झाला.
सोन्याबद्दल सांगा ना, सोन्या कधीपासून आपल्या दावणीला आहे?
सोन्या हा गेल्या वर्षीपासून आपल्या दावणीला आलेले आहे आणि तिथून आला तिथून गुलालच घेतो.
गुलालच घेतो. आणि या नंदीबद्दल सांगा,
या नंदीचं नाव आहे शमशेर.
ही जोडी कशी झुलून आली? म्हणजे आधी फेऱ्या वगैरे टाकलेला का?
ही जोडून आज हा फेरा म्हणजे आणि ड्रायव्हर आहे, त्यांनी गाडी जुळून आणली.
घरची गाडी आमची.
घरची गाडी. काय सांगाल, आज या जोडीने गुलाल घेतलेला आहे
आज गुरु जोडीने गुलाल घेतलाय, खूप आनंद वाटतो. असाच यापुढे पण गुलाल झाला पाहिजे तुमच्या आशीर्वादामुळे.
आणि बघता बरं बघता आपल्या पाठीमागे भरपूरच पोरांचा सपोर्ट आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सर्व मित्रवारांचा सहकार्य असतो, त्यामुळेच आम्ही या क्षेत्रामध्ये आलो आहे.
आणि घरातून वगैरे सपोर्ट कसा आहे आपल्याला?
घरातून खूप चांगला प्रतिसाद येतो म्हणून शर्तीला येतो.
बरोबर आहे, हा नाद आपण जोपासलाच पाहिजे.
ड्रायव्हरची आमची सुद्धा ड्रायव्हरची मुलाखत घ्या.
काय सांगाल, आज आपण ही गाडी हाकलली आणि गुलाल देखील घेतलेला आहे,
गाडी तर येऊन पडली, गाडीला तोडत नाही. आज पण गाडी पण मोठी पकडली होती आम्ही.
तोडत नाही ना? हा, म्हणजे आज नक्कीच भरपूर असा आनंद असणार आहे.
खूप आनंद जोरात करणार आम्ही, जल्लोष करणार घरी गेल्यानंतर. इथं अड्ड्यात तर नाही करणार जल्लोष आम्ही,
ठीक आहे, चल. बरोबर आहे, बरोबर आहे. अड्ड्यात जल्लोष नाही केला पाहिजे, कारण की दुसरा राग
घरी घरी जाऊन करणार, कोणाला चीड नाही यावा याच्यासाठी
हा सुट्टी मेकर राकेश यांची मुलाखत
बरं.
आणि आमचा सुट्टी मेकर
राकेश.
सुट्टी मेकरचं देखील भरपूर महत्व असतं.
आणि वजीर ग्रुपचा प्रतिसाद आहे मोठा.
अरे राख्या बोल ना सुट्टी.
काही बोलत नाही भाऊस, एकदम लास्ट आहे.
तात्या शेठ आहे का आमचा? तात्या शेठ,
लास्ट आज नाव काय? तात्या शेठ.
तात्या शेठ.
तात्या शेठ वन मॅन शो अमरचे अमर.
बघा, मालकाने दोन्ही पण बालद्या हातात पकडलेल्या आहेत. चला आता बोलूया. काय सांगाल मालक, आज विजय झालेला आहे, चांगला असा गुलाल आपण घेतलाय, त्याच्याबद्दल
अभिनंदन.
अभिनंदन सर्वांचं. ठीक आहे, आता गुलाल लावते नंदीला. लाव, जवळ जाते ग. बघा, गुलाल घेतलेला आहे आणि तसाच आनंद देखील आहे. बघा बघा, अंगावर गुलाल पडल्यानंतर देखील महादेवचा नंदी बघा कशा पद्धतीने आनंदी झालेला आहे. काय मारेल काय? तशीच आपण बघितला एलकुंद्याच्या नखऱ्यासोबत ज्या नंदीने गुलाल घेतलेले, आता आपण त्याची देखील थोडीफार माहिती घेऊ. दादा नमस्कार, आपल्या नंदीचं नाव काय? काय सांगाल, नखरे आणि भारतने आज चांगला असा गुलाल घेतलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही आजची बैलांची पाचवा गुलाल हा.
पाचवा गुलाल आहे.
आणि हा घरचीच गाडी आहे, भारत आणि छोटा नखरे. चांगला असा स्पीड लावला आज, चांगली गाडी.
भरपूर कमी वेळा आपल्याला बघायला भेटते की घरची गाडी पलते, त्याबद्दल सांगा ना. आपली घरची गाडी पलते तर
तर लोकांकडनं बैला मागायची तर घरची गाडी हाकललेली बरी.
बरं बरं आहे, कारण घरचा जो गुलाल आपण घेतो तो वेगळाच असा आनंद असतो.
आनंद असतो. आणि आजची गाडी जी मारली ती पिंपलाचा श्रावण प्रसिद्ध.
आता बोला,
आजची गाडी एकदम मोठी होती आणि बैल चांगली पडली आणि चांगली गाडी केली. आनंद आहे आम्हाला खूप.
चांगली गाडी, आनंद आहे ना. ठीक आहे दादा, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि छोटा गाडा मालक आपण बघतोय, काय सांगशील, हा नाद कसा लागला तुला?
बारीकपणापासून.
बारीकपणापासून शालन वगैरे जाते ना? शालन जाते ना, नाद पण करते. घरातून काय बोलत नाही का?
बोलतात.
काय बोलतात?
राज बोलतात.
राज बोलतात, पण नाद सोडायचा नाही ना? काय बोलशील, आज आपण गुलाल घेतलाय त्याच्याबद्दल?
बैला पळाली म्हणून गुलाल भेटला.
गुलाल भेटला ना. कशी जोडी कशी वाटते पलताना अड्ड्यान?
कालच्या चांगलीच निघलेली.
खालच्या चांगलीच निघले. ठीक आहे, चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. शेठ काय बोलाल आजच्या गुलालाबद्दल?
हा, धन्यवाद आहे. आणि माझं बैल पाचवी शर्यत जिंकलेली आहे, त्याच्याबद्दल मला खूप खूप आनंद आहे.
चला शेठ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो मी. या बाजूला देखील भरपूर असे नंदी आहेत, जसं की तुम्ही सुंदर असा व्हाईट असा वासरू बघताय. हा, लगेच. आणि तसाच इथे कॉकटेल सारखा दिसणारा नंदी आपण बघतोय. कॉकटेल आहे का?
काय माहित नाही, आपल्या तिकडे ते.
चल चल. मग या बाजूला देखील गुलाल घेतलेला आहे, नक्कीच आनंद असणार आहे. भरपूर असा गुलाल घेतलेला आहे आणि जोडी आपण बघतोय आजूबाजूला गुलाल घेतलेले. आणि इथं काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजच्या गुलालाबद्दल बोलायचं एवढं म्हणजे खूप आनंद होतोय. बैल आमचा आजारातून उठला आणि पहिलीच गाडी गुलालाची झाली, खूप आनंद होतोय.
नक्की काय झालं होतं आपल्या नंदीला?
आपल्या बैलाला आहे ना छातीत थोडे कफ झाले होते आणि त्याच्यानंतर बैल आम्ही नाशिकला पाठवला.
हा.
तिकडून बैलाची म्हणजे तब्येतच होत नव्हती. आता आम्ही रिकवर केला, आपले डॉक्टर आहेत त्यांनी आम्हाला हे केला, त्यांच्यानंतर आम्ही थोडाफार हे करून बैल रिकवर झाला.
हा हा. आणि ही पहिली शर्यत होती का आज आपली?
हा, आजची आमची पहिलाच गुलाल होता. मानाचा असा बोलायला गेला, याची कारकिर्दी लय मोठी मोठी आहे.
मोठी. आणि आता आनंद कसा असणार आहे? एका आजारामधून आपला नंदी बरा होऊन त्याने आपल्या गुलालाचा मानकरी केलेला आहे, तर मित्र परिवार आणि घरातला आनंद कसा असणार आहे?
घरातला आनंद म्हणजे असं असतं की आपला बैल कुठेतरी आम्हाला असं वाटत होतं की आमचं नाव बैल करणार म्हणजे करणार. जी अपेक्षा आम्हाला होती ती अपेक्षा तेवढा तो आज पळाला. याच्यानंतर अजून आम्ही थोडीफार मेहनत करू, अजून आमचा बैल जिथं होता तिथं आम्ही आणण्याचा प्रयत्न करू.
आणि पेहरा कोण होता आज आपला?
सापेकरांचा सर्जा होता.
सापेकरांचा सर्जा. आणि कशी गाडी पळाली खालून वगैरे?
गाडी एकदम सुपर फास्टच गेली आणि गाडी तालातून एकदम म्हणजे निघला तर मग सोडणारच नाही.
सुपर फास्ट गेली. बरोबर.
बैलाने आदत वयामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या मारल्यात का सांगायचं हे नाही. घाटावरती पण बाईक वगैरे मिळवली यांनी.
अच्छा, घाटावर कोणत्या मैदानात बाईक वगैरे होती? तिथे नक्की किती नंबर आलता आपला?
घाटावर आपला हे होता, परशा होता इकडूनचा, आपल्याला त्यांचा गावाचं नाव नाही माहिती.
हम्म.
तो परशा टाकून आपण गाडी चांगल्या चांगल्या मारलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या बैलांच्या गाड्या म्हणजे यांनी ठोकलेल्या आहेत.
चांगलं चांगलं. आणि आता काय तीन फेऱ्यांमध्ये काय आपली तयारी असणार आहे का पुढं?
तीन फेऱ्यामध्ये आता आमचं चाललंय पुसेगावचं नियोजन, बघू काय कसं काय, अजून एक दोन शर्यती करून मग आम्ही निघणार आहे.
चला मग आपण डायरेक्ट पुसेगावला भेटू, कारण की मी देखील पुसेगावला येणार आहे. तर सर्वांनी पुसेगावची आता सर्वांची तयारी चालूच असणार आहे.
हां हां, तयारी सर्वांची तेच चालू आहे.
तयारी चालू आहे. ठीक आहे, पुसेगावला भेटू मग.
चालेल चालेल.
समोरच तुम्ही देवा बघताय, बघा कशी हाईट झालेली आहे यावर्षी. फिटनेसमध्ये देखील आपल्याला थोडासा फरक दिसते. शर्यत जमले का? शर्यत जमलेली आहे आणि नक्कीच आपल्याला गुलाल घेताना दिसणार आहे. समोरच बघा सुंदर असं तुम्ही वासरू बघताय. नक्कीच खूप देखण्या रुपयाचा असा वासरू आपण बघतोय. बघा तसा शांत देखील आहे, तसा देखणा आणि व्हाईट गोल्ड असा वासरू आहे. काय सांगाल याच्या शांत स्वभावाबद्दल? बघा मी जवळ गेलो तेव्हा एकदम शांतपणे मला हात देखील फिरवून दिलाय वासराने.
आता शर्यतीसाठी सज्ज हीच जोडी का?
हा, घरची गाडी.
याचं नाव काय?
माझी.
बाजी ना?
हा.
तुला जमते ना नक्की टाप बांधायला? नाही ना, बोलू नको मग मगला पहिला नाही. बाजी ना, त्याचं नाव काय?
मल्हार, घरची गाडी.
घरची गाडी का?
हा.
काय सांगाल घरच्या गाड्याबद्दल?
काय नाही, जाम पॉवरफुल आहे आमची गाडी.
जाम पॉवरफुल आहे का? किती गुलाल झाले यावर्षी?
या वर्षी याला आता उतरलो घाटावरून, उतरलं एक पण गुलाल पाडला नाही.
एक पण नाही पाडला?
नाही.
म्हणजे नक्कीच आपली घरची गाडी आज गुलाल घेणार आहे.
मग येणार.
घेणार आहे ना?
नक्कीच.
ना आपल्या पाठीमागे बघतोय ही पोरं भरपूरच आनंद घेत आहेत, याबद्दल काय बोलाल?
<laughs>
हा, यो बोलतो याबद्दल. आता बोल, मी बोलतो बोलला ना लय गप झाला.
छोटी फॅन फॉलोइंग खूप आहे.
काय बोलतो भाऊ, आपला क्रिकेट ना आपला बैलगाडा नाद आपण दोन्ही पण जोपासतात, त्याबद्दल काय सांगशील?
जरा मजा येते ना दोन्हीकडे.
मजा येते दोन्हीकडे. हा ठीक आहे ना, नक्कीच गुलाल घ्यायला आपण भरपूर एन्जॉय करू. 100% ना. बघा तुम्ही हरण्या बघताय, पाठीवर सुंदर असं नाव लिहिलेलं आहे हरण्या आणि तसं देखणं हत्यार हरण्या आपण बघतोय. दादा काय सांगाल हरण्याबद्दल?
नाही नाही, आता पहिलीच सीझन आहे.
पहिलीच सीझन आहे का? मग काय गुलाल वगैरे झालेला आहे का नाही अजून?
नाही नाही, अजून फेरा पण नाही, फेरा टाकतो.
तेरात
कधी झाली खरेदी हरण्याची?
हरण्याची खरेदी कधीच झालेली, वासरू होता.
वासरू होता तेव्हा. आणि तेव्हापासून आपलं कसं काय नियोजन झालेलं आहे याचा?
अजून नाही शर्यत.
आता आपली बैल आहेत ना, ते काय अख्खी दावण आपलीच ही.
ही पूर्ण का?
हा,
हा पूर्ण.
एक याचं नाव हरण्या आणि 2 नंबरचा जो आहे याचा काय
हरण्या.
तो पायरा आहे,
पैरा आहे.
पैरा आहे का? आणि तो 3 नंबरचा पैरा आहे
तो पण पायरा आहे,
तो डमरू.
तो डमरू.
तो डमरू,
आणि
तो पैरा आहे आणि ते तिकडूनचा तो चेअरमन.
तो पायरा आहे त्याला, तो चेअरमन. आणि आपला एक बैल घटाव आहे.
हरण्या.
आणि आपण बघतो आपल्या दावणीला एवढे सारे नंदी, त्याबद्दल काय सांगाल?
टीव्ही सारखं वाटतंय मला आता.
<laughs>
युट्यूब चॅनलचं नाव आहे.
अशा रूपाचा तुम्ही नंदी बघताय, बघा कसं एकदम व्हाईट असं आहे आणि तसाच देखणं देखील, आणि शिंगांचा आकार देखील बघा कशा पद्धतीने आहे. कसं वाटतंय तुम्हाला नंदी, कमेंट करून सांगा. आणि वाटतंय लंपी आजारातून आता आता देखील बरा झालेला असं, कारण की पाठीवर देखील तसे त्याच्या निशाण आहेत. तसे गुलाल घेतलेल्या दादांनी, आता बोलूया यांच्याशी. याचं नाव काय
बावऱ्या.
आणि त्याचा
बुलट. बुलट.
काय सांगाल या जोडीबद्दल? आज आपण गुलाल घेतलेला आहे तर
आम्हाला खूप मजा आलेली आहे. हे सगळे सगळी फॅमिली यांना खूप मजा आलेली आहे.
मजा <laughs> ते तर आहे, आनंद तर असणारच आहे गुलाल घेतल्यानंतर.
मजा मजा नाचतात.
आणि काय बोलाल आजच्या या मैदानाबद्दल? चांगल्या अशा पद्धतीने आज मैदान त्यांनी पार पाडलेलं आहे, त्याबद्दल.
त्यांना त्यांना शुभेच्छा देतो आम्ही. चांगले व्यवस्थित चांगले ठेवलेले आहेत ते.
भाऊस काय बोलशील, आज आपण गुलाल घेतला त्याबद्दल?
काय नाही, खूप आनंद वाटतोय.
आणि या जोडीबद्दल सांगा, कसा स्पीड वगैरे लागला आज?
स्पीड वगैरे बरोबर आहे बघ.
ठीक आहे, चला, खूप खूप शुभेच्छा. सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तुझं नाव काय?
हेमंत भगत.
कुठला?
कोनगाव.
कोनगावचा. मग कोणची शर्यत बघायला आले इथं?
आमच्याच बैलाची.
तुमचा बैल कोणती कोणती बैलां?
हे गण्या गण्या आहे, म्हणजे आमचा आहे आणि एक सरपंच आहे दुसऱ्यांचा आहे म्हणजे.
मग गेले का खाली गाडी?
हो, गेले खाली.
म्हणजे शर्यत जमले ना? ठीक आहे, चला, गुलाल घ्याल. तुझं नाव का? यो बरतला असते काही काही खाले का गपचूप गपचूप? काय झालं? कलाला असते बरं काय होत. तुझं नाव का? कुठला? अच्छा का, फुल एन्जॉय मग करा करा, मजा करा. तेच बघा, गुलाल घेतलेला आणि भरपूर असा जल्लोष चालू होता. तर चला आता दादांशी बोलूया आणि आजच्या गुलालाबद्दल आपण माहिती घेऊया. तर आजच्या गुलालाबद्दल काय सांगशील आणि जोडीची नावं काय आहेत?
आमचा हा तात्या आहे आणि हा गोट्या आहे.
हा.
आम्हाला खूप दिवस झाले गुलाल नव्हता, आम्हाला 2 दिवस झाले, दोन पहिलीला गुलाल भेटला सलग.
हा. अच्छा, ही जोडी आधी पळालेली आहे का?
आणि आधी एक अड्ड्याला पडलेले आहे, आता परत पडले.
हा. कसं वाटलं आज स्पीड गाडीचा गुलाल घेतलाय तर?
खूप आनंद झाला, खालून गाडी मस्त पळाली, असाच आनंद झाला आम्हाला.
हा.
अशीच गाडी पळेल परत पण आमची.
आणि नक्कीच येणाऱ्या टायमात ही जोडी आपलं भरपूर असं नाव करणार आहे. आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
खूपच चांगलं मैदान आहे, नामांकित मैदान आहे, खूप आनंद झालाय.
ठीक आहे, चला, धन्यवाद. तुम्ही एका शर्टवर बघताय हिरा आणि वाघ्या. तर चला आता भाऊशी बोलूया. भाऊस काय बोलतोय? भाऊस काय बोलतो, आपल्या शर्टावर हिरा आणि वाघ्याचं चित्र आहे, याच्याबद्दल?
काही घरची गाडी आहे दादा आमची.
घरची गाडी आहे का? ही गाडी कुठे कुठे पळालेली आहे आतापर्यंत?
ही गाडी सर्वकडे पळाली आमची.
म्हणजे बिनजोड झाला, तीन फेरे बिनजोडला ना?
बिंजोडला बिंजोडला. हो, बिंजोडला पळाली.
काय बोलशील या जोडीबद्दल?
ही जोडी म्हणजे आमची घरचीच आहे आता काय म्हणायला. वाघे आमचा छोटा आहे तेव्हापासूनच, आणि हा हिरा जेव्हा म्हणजे बारीक होता तेव्हाच घेऊन आलतो आम्ही.
अच्छा, भरपूर नाव करते म्हणजे आपली.
हो.
ना दादा, काय बोलशील आपल्या नादाबद्दल? बैलगाडा नादाबद्दल प्रत्येक अड्ड्यामध्ये मला भेटत असतो तू, त्याबद्दल काय सांगशील?
नाद तो जुनाच आहे आणि आमची बैल पण म्हणजे जुनीच आहेत.
हा.
जिथून आजोबांची बैल होती तिथूनच आहे.
हा.
आता पप्पा करतो आणि आम्ही करतो.
अच्छा, मग येणारी आपली पिढी देखील हा नाद करेल.
करेल.
बरोबर, नाद आपला जोपासलाच पाहिजे. काय बोलता या नादाबद्दल, आपल्या बैलगाडा नादाबद्दल?
स्वतःची बैल आहेत.
हा.
मी जसा माझ्या आजोबाचा खेळ होता गंगाराम शेठ म्हणून, त्याचा मी नातू.
हा. हा.
माझ्या वडिलांनी नाही केला पण मी करतो. पण हा माझा नाद पूर्णपणे मी करणारच आहे आणि माझ्या मुलाला पण शौक लावलेला आहे मी.
बरोबर, हा नाद. बरोबर आहे, आपला नाद आहे, आपण हा जोपासलाच पाहिजे, शेतकऱ्याचा नाद आहे. चला, खूप खूप शुभेच्छा देतो मी तुम्हाला आजच्या गुलालाबद्दल. इथे बघा दोन सुंदर असे नंदी आहेत. तर भाऊसांचा काय शर्यत होणार आहे की फेरा होणार आहे बघूया. काय दादा, याचं नाव काय?
माझं नाव शंकर आहे.
हा, त्याचं
त्याचा संग्राम.
काय सांगाल या जोडीबद्दल? आज फेरा आहे की काय आहे? शर्यत आहे?
फेरा आहे, फेरा आहे.
काय झालं, नाव दिलं तर शर्यत जमली नाही असं काय?
आम्ही
खूप साऱ्या नंदींना विचारला, पण वासरू वासरू वासरूने एक बैल मोठा दाखवतात, एक बैल छोटा दाखवतात, तरी पण बरं खेळू, नंतर बोलतात नाही बोलतात.
हा. हा हा, नाही ना.
आता अख्खा दिवसभर थांबून एक शर्यत जिंकली, दुसरी काय जमली नाही, आता फेरा टाकतो दुसरीला.
हा, म्हणजे एक झालेली होती का आज आपली, दुसरीला आपण फेरा टाकतोय.
हा, एक झालेली, दुसरीला फेरा टाकायचा.
काय आपल्या घरचा साज आहे का?
हा, घरचा साज आहे.
कसा स्पीड आहे घरच्या साजला?
आता बघा ना तुम्ही फेऱ्यामध्ये.
बघू ना फेरामध्ये ना. चला दादा, खूप खूप शुभेच्छा देतो मी तुम्हाला.
Thank you, thank you.
तर आता तुम्ही या बाजूला अशी गर्दी बघून समजलेत असाल की मोठा असा गुलाल घेतलेला आहे. चला त्या दादांशी बोलूया आणि आजच्या गुलालाबद्दल माहिती घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
नमस्कार.
आज चांगलाच आपण गुलाल घेतलेला आहे
आजच्या गुलालाबद्दल म्हणजे आमची सगळी मंडळी अतिशय खुश झालेली आहे आणि आम्ही सतत गुलालमध्ये आहे. आमचं नाव बिंजोरला होता, तर आमनेवाल्याने आमच्यावर नाव फिरवलं आणि ते आम्ही शर्यत विन झालेलं आहे.
आणि आमच्या जोडीबद्दल सांगा ना. याचं नाव काय आपल्या? हरण्या.
कानप्याचा हरण्या आणि धोंडा वरोलीचा नखऱ्या
ही जोडी कशी जुळून आली आज?
जोडी एकदम अतिशय सुंदर पळाली आणि आमचा रात्री पायरा होता कल्याणचा, पण अचानक त्याची तब्येत बिघडली, तो आला नाही.
हा,
मग आमचा रात्री पायरा 12 वाजता झाल्यानंतर आम्ही इथे आलो आहे.
काय सांगाल आजच्या फाटीबद्दल? असे भिवंडीमधील आपली सुंदर अशी फाटी, जेणेकरून आपल्याला लांब जायला लागत नाही, पिसार वगैरे साईडला आपल्याला जायला लागत नाही, उसाटणे वगैरे जायला.
फाटी अतिशय सुंदर आहे. आताचा नियम भिवंडी कमिटीने जो काढलेला आहे एकदम ते नियम फॉलो करून सगळी पब्लिसिटी त्या नियमाचं पालन करून आणि अतिशय मैदान सुंदर आहे आणि नियम एकदम एकदम व्यवस्थित सर्व फॉलो करतात.
आणि आज घरी गेल्यावर जल्लोष वगैरे कसा असणार आहे? चांगलाच आपण गुलाल घेतला.
जल्लोष तर फुल आहे आमचा आणि जय दलवी गुरवली कल्याण यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमची बिंजोरची शर्यत झालेली आहे, त्याबद्दल आम्ही अजून खुश आहे.
बरोबर आहे, कारण आज वाढदिवस देखील होता आणि आपण गुलाल देखील घेतलेला आहे. आणि बघता आपल्या पाठीमागे एवढी सारी मित्र परिवार आणि पोरं आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मित्र परिवार तर भरपूर आहे आणि आमच्या गावाच्या शेजारीच मैदान आहे, तर गावातले मंडळी सगळी येतात, अतिशय उत्सुकतेने येतात आणि त्यांना हरण्यावर पूर्ण विश्वास असतो, म्हणून ते गावकरी सगळे वरिष्ठ लोक आमची शर्यत बघायला येतात.
बघतो गेल्या वर्षी हे त्याच्या बरेच वर्ष आधीपासून आपला हरण्या नाव करतोय. हरण्याबद्दल काय सांगाल, त्याच्या जिद्दीबद्दल?
हरण्याबद्दल बोलू तेवढा कमीच आहे. हरण्या 3 फेऱ्यामध्ये पण तेवढा सुंदर बोलतं आणि बिंजोरला पण तेवढा सुंदर बोलतं. फक्त आम्ही थोडा फक्त मागच्या महिन्यामध्ये गेल्या वर्षी एप्रिल आणि मे मध्ये आमचा बैल थोडा आजारी होता म्हणून आम्ही मार्केटमध्ये आलो नाही आणि त्याच्या 2 वर्षाआधी मार्केट आम्ही जाम केलेला, त्याच प्रकारे मार्केट जाम करत चाललोय.
हा, मग काय आता 3 फेऱ्यांमध्ये वगैरे काय नियोजन आपल्याला बघायला भेटणार आहे का?
आता नियोजन त्याचं आम्ही करू, पण सध्या आपली बिंजोर चालू आहे, त्या हिशोबाने बिंजोरला जरा हे करू.
बरं बरं, बोला सर्व गणपती बाप्पा.
मोरया गावदेवी माते की
हाऊस बघा फुल आनंद घेतोय, आज गुलाल घेतले तर.
मग या फोटो कॉमेंट्रीला 200 दिला.
<laughs> आताशीच गुलाल घेतलेला आहे. चला तर यांच्याशी बोलूया आणि आजच्या गुलालाबद्दल माहिती घेऊया. नमस्कार, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
नमस्कार.
आज पेरा वगैरे कोण होता आज आपला?
आज पाहिला होता मोठ्या गावचा सुंदर, खूप चांगली गाडी पळाली.
म्हणजे कसं आपण बिंजोडला नाव दिलं होतं की आपल्यावर नाव सोडलं होतं, काय झालं होतं?
नाही, जमून झाली ती.
जमून झालं का? म्हणजे आधी बॅनर टाकून जमवलेली का?
नाही, इथं अड्ड्यात आल्यावर जमलेली.
काय सांगाल आजच्या गाडीबद्दल, कसा स्पीड वगैरे लागला?
आजच्या गाडीला खूप स्पीड होता.
आणि आपल्या गोरसईच्या फाटीबद्दल काय सांगाल की जेणेकरून आपल्याला लांब वगैरे जायला लागत नाही, आपल्या भिवंडीमध्ये फाटे आहे तर?
भिवंडीवाल्यांना गोरसईची वाटी जवळच आहे.
जवळच आहे ना? काय फेरा असेल, प्रॅक्टिस करायची असेल, त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हां.
आणि ही जोडीबद्दल याचं नाव काय सांगितलं तुम्ही?
बुलट.
बुलेट. बुलेटबद्दल काय सांगाल, कधीपासून आपल्या दावणीला आहे?
बुलट आता एक महिना आलेला आहे.
आणि एक महिन्यात किती गुलाल गेले?
3-4 गुलाल झाले असतील.
म्हणजे आपलं नाव बुलेट आता भरपूर असं नाव करतायत.
हां.
उर्फ नाव त्याचा भांडा आहे.
हा.
नाव बांडा आहे त्याचा, सिन्नरचा आहे, मिसल गार्डन सिन्नर.
अच्छा.
विक्रम शेठ मिसल गार्डन.
त्यांचं. आणि आपल्या दावणीला अजून कोणते कोणते नंदी आहेत?
एक बाजी आहे.
बाजी आहे ना?
हां.
बाजीबद्दल काय सांगाल की बाजी भरपूरच चर्चेत होता.
बाजीने गेल्या वर्षी 41 गुलाल गेलते, आता थोडा त्याला आराम दिलेले आहे.
तेच गेल्या वर्षी मी बऱ्याच वेळेला मुलाखत घेतलेली होती बाजीची, त्यामध्ये नक्की त्याचा विषय होता किती गुलाल घेतलेले आहेत ते.
41 घेतलेलं.
41 होते. आणि मग घरची गाडी वगैरे आपल्याला पलताना दिसेल का?
दिसेलच.
आणि आज पेरा कोण होता आज आपला?
मोठ्या गावचा सुंदर.
सुंदरबद्दल काय सांगाल?
सुंदर तर खूपच चांगला आहे.
चांगलं आहे ना? स्पीड वगैरे चांगलं आहे ना या जोडीला?
हां. हो.
ठीक आहे, बोला गणपती बाप्पा. तिथं छोटा गाडा मालक आहे, आपल्याला मैदानात मगाशीच भेटलेला आणि मी बोलो आपली नंदी वगैरे कोणत्या आहेत, तर तेव्हा सांगितलं खाली गेलेली आहे गाडी. तर मी बोललेलो की आज नक्की आपण गुलाल घेऊ. तर काय बोलशील बाबू, आज आपण गुलाल घेतला त्याच्याबद्दल?
खूप आनंद होतो.
आनंद होता. आणि आपल्या तू नेहमीच बोलतो व्हिडिओ बघत असतो ना?
हो.
कशा वाटतात आपले व्हिडिओ?
चांगले आहेत.
चांगले वाटतात. म्हणजे अड्ड्यात गेल्यावर का वाटतंय ना आपले व्हिडिओ बघून?
हो.
मग शाळेत वगैरे जाते ना?
हो.
शाळा पण करायची, आपल्या शर्यतींचा नाद पण करायचा.
हो.
बरोबर ना? मग कसं प्रेम आहे तुझ्या आपल्या नंदीवर?
हो.
खूप प्रेम आहे ना? ठीक आहे, चल.
इतरो तुला तो आज अड्ड्यात नव्हता.
कारण की सूरज दातीलकर आज बाहेर होता म्हणून त्याला यायला नाही भेटला. पण सूरज दादाचे व्हिडिओ कशा वाटतात तुला?
चांगले वाटतात.
चांगलं वाटतं ना? भेटवता एकदा लवकरच तुला सूरज दादाला.
चालेल.
ठीक आहे. गोरसईची फाटे आणि भरपूर सारे बैलगाडा प्रेमी आपल्याला आनंद घेताना दिसत आहेत. कशी फाटे आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, तशी तशी पब्लिक देखील जमा होते.